सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अकोला मूर्तिजापूर तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीद्वारे महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर यांचा खेळ मांडियाला हा कार्यक्रम मूर्तिजापूर येथे आयोजित केला आहे. हसत खेळत चालणारा हा कार्यक्रम महाराष्ट्राला सर्वदूर परिचित आहे. सर्व महिलांचे भाऊजी आदेश बांदेकर हे आपल्याला सर्वच वहिनी साहेबांना भेटण्यासाठी येत असल्याने माता भगिनींनी आपल्या कॅलेंडर किंवा डायरीमध्ये 21 सप्टेंबर 2024 दुपारी 3 वाजताची वेळ ही नोंदून ठेवावी. आपल्याला मूर्तिजापूर येथे खेळ मांडियाला या खेळामध्ये सहभागी व्हायचे आहे, असे आवाहन डॉक्टर सुगत वाघमारे यांनी केले आहे. रोजच्या धकाधकीच्या जीवनातून माता भगिनींना चार क्षण विरंगुळा मिळावा या हेतूने डॉक्टर सुगत वाघमारे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. 21 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता लाल शाळा मैदान मूर्तिजापूर येथे हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाने महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींना अक्षरशः वेड लावले आहे. आजपर्यंत विविध ठिकाणी हा कार्यक्रम झाला असून प्रत्येक ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक गर्दी असते. मनोरंजनासोबतच ज्ञानप्राप्ती करून देणारा हा एकमेव कार्यक्रम आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमात आदेश बांदेकर यांच्या हस्ते बक्षिसांची लयलूट होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे व या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन पत्रकार परिषदेत तीक्ष्णगत मल्टीपर्पज सोसायटीचे अध्यक्ष, प्रसिद्ध उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुगत वाघमारे यांनी केले आहे. मूर्तिजापूर मतदारसंघातील नागरिकांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी मतदारसंघातील विविध गावांमध्ये डॉक्टर सुगत वाघमारे यांनी यापूर्वीही विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. जागर जनस्थानकरता कॅमेरामन श्याम वाळस्करसह प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.